हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मळ्यातलं कुळीत सगळं काढून झालं, कुळीत झोडून वगैरे झालो आणि कुळदाचं काम घराकडे चालू आहे. इतर पाकडणे वगैरे जरा आसडून घेऊचे लागतात, कारण त्याच्यात थोडीशी मुळांची माती इल्ली असतात आणि काहीतरी झोडताना शेंगेची जी साला रावली असतात ती बाहेर काढली जातात, जेणेकरून त्याला कीड वगैरे लागू नये. आणि पुढचं काम चालू झालं म्हणजे मळो आता पूर्ण असो ऊन खात पडलो हा रिकामी. आता पाऊस पडेपर्यंत हे असंच असणार, परंतु जर आपण बी पेरणार आहोत म्हणजे जो तरवो पेरणार आहोत त्याचा जो एक कोपरो असता किंवा दोन कोपरे असतात ते जाळून मशागत केली जातात, म्हणजेच काय तर वातर म्हणतो आम्ही त्याका. तर वातर करूसाठी इकडे कवळा आणून ठेवली, ती एवढी आणली, इकडे एक ढीग मारलो हा, आणि अजून थोडी आणून ठेवायची म्हणजे आईचं काम हलक्या झालं. सगळी कवळा आणून हे ठेवली की नंतर फोडणे म्हणतात, म्हणजे ही कवळा वेगळी करायची आणि ते सगळे असे कोपऱ्यात गादी करायची, त्याच्यावर सो थोडीशी शेळकुंडा म्हणजे गाईचा शेण जा पडलेला असतं जसाच्या तसा सुकवला जातं, त्याका शेळकुंडा म्हणतात. तर त्या जंगलातला गोळा केला जाता किंवा घराकडे साठवला जाता माच घालून, तर आणायचा आणि वातर करायचो, अशी प्रोसेस असता. तर चला आपण खैना कावळा आणते दाखवतोय, सकाळी माका दाखवू भेटलं नाही. तर ही घराच्या पाठीमागे असणारी कलंबा आणि ह्या कलमांका ज्या सागवानांची अडचण होता किंवा इतर जंगली झाडांची ते असे खडसावून घेतले होते, म्हणजे त्यांचे फांदी छाटलेले होते. आणि हे छाटलेले फांदी हो त्यांची ही एका साईडला लाकडा केलेली आहेत जे आपल्या पावसाळ्यात उपयोगी पडतील. आणि इकडे सगळी कवळा लावलेली होती, इथली कवळा सगळी नेऊन झाली, तर ही इथली आणि ही पुढची एवढी शिल्लक राहिली आहे शेवटची ट्रीप. इकडनं गाडी असल्यामुळे आता गाडी नेत आहो, एका वेळी दहा एक कवळा बसतात आणि ती घेऊन जायची. आंबे खै खै पातळ पातळ होत. आणि इकडे भाभीचा काम चालू हा, इकडे मावशी इली कपडे धुता. धोंडू शेठचा घर आहे हा, धोंडू गेलो इळियात. इकडे मावशी आमची हा. मावशी झील बघतलो तुका म तुझो मुंबई.
त्याच्या कुठं करतो? होय झील बघतो कोणतो? होय, नको तर काही सांगू नको.
तर मावशी मावशी इकडे कपडे धुता, मावशी भाडाकली आहे सकाळी सकाळीच. इकडे भाभी कुळी साफ करता.
बघ समजता नाही, नाही म्हणतो समजता ना. भाषा सगळी समजता. वो तर चार लड़की है, दो लड़का है.
हा तर भाषे भाभीची भाषा नेपाळी भाषा शिकली आहे मावशी.
हाँ, तेरा समझ आस्ते आस्ते मतलब समजेगा.
आस्ती आस्ती समजे का? हा तर हे साफ केलेले कुळी असं कचरा तो बाहेर काढतात. काय म्हणता मावशे, आस्ती आस्ती समजे का?
ठीक है, समजू
कशी समजात?
आपली भाषा समजणार बघा बोलतात.
तू बोला कोया, तुका सांग आस्ती आस्ती समजे का म्हणून.
समजेल नाही.
<laughs> मग मग काय सांगितलंस तू?
ते म्हटले तुम्हाला लड़का लोग आहे क्या? तो दो चार लड़की है, दो लड़का है.
हां हां, तुका किती सांगितलं तिका?
सांग म्हणजे माका मी काय सांगतो
हो, मग तिची तिची तेवढी माहिती काढत.
तिका माझ्या ए ए पोरी ऐ मेरे पण दो लड़का है.
<laughs> इकडे म्हावा या पाईपमध्ये आपण आपल्या कामाक जाऊया. तर आपला काम आधी करूया. इकडे कवळा घेऊ भरून भरूची हत, चांगली सुकली हत, दिंड्यान बांधले, पण दिंडो सुकलेलो असल्यामुळे खंयतरी वेल वगैरे बांधले ती तुटता. लगा ना ऐसे लाव खडा कर दे ना, मी लगा जाऊ. तर अशी टेम्पो एक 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 लावून घेता आणि ही मळ्यात नेवची हत, म्हणजे आईचा काम निम्म्या हलक्या झाला. तर अशी रशियन वगैरे बांधान फुल पॅक करून आणली आहेत. एक दहा कवळा एका वेळी घेतात आणि हे ना आता आत ठेवणार मळ्यात. साधारण हे कवळा नेवतो टायमिंग तो असता तो होळीचो असता आणि प्रचंड गरमी असता आणि ही खूप दिवस कवळा एका जागेवर ओली असताना ठेवलेली असल्यामुळे सुकलेली असतात. त्यांचे बंद तुटणे, काही वेळा सरपटणारे पाणी, साप वगैरे ह्या कवळात जाऊन रवतात थंडाव्यासाठी, असं खूप काही ना काही चालू असतं. पण तरी देखील आपले शेतकरी ह्या काम करत असतात. तर आपण देखील जवळजवळ काम पुरा करत आणलेला. बाकीच्यांका सगळ्यांका आज कामाक नाही आणले आहेत, फक्त कमलभाई आणि मी दोघेच जण आहो. आणि इकडे दोन ढीग असे उभे लावलेले आहेत. ह्यो एक एक पुढे लावलो जेणेकरून आईचं काम हलक्या होत. त्याचा उभ्या लावण्याचं कारण म्हणजे त्यांका वाळी नाही लागणार आणि जंगली आणि इतर जे जंगली प्राणी असतील किंवा आपले गाय बैल असतील हे ह्यांची नासधूस नाही करणार. वाऱ्यामुळे ह्याची पानं जी आहेत इकडे तिकडे जाणार नाही, त्यासाठी हे असे ठेवलेले आहेत. अजून एक चार पाच कवळं आहेत, तेवढी आणून टाकली की आपलं काम झालं.
तर एक एक करून आपली सगळी कवळा आणून झाली आहेत. ह्यो दुसरो ढीग देखून मोठो झालो हा. एवढी सगळी कवळा आहेत. तर नवीन जे आहेत सबस्क्रायबर किंवा जे कोकणातले नाहीत किंवा काही जणांनी शेती केलेली नाही अशांका प्रश्न पडता की ही कवळा जमीन का भाजली जाता. तर आपण जर मुख्य पीक भात असता तर कापून घेतो, दरवर्षी आपण जा बियाणं घेणार आहोत तर वेगवेगळं असतं, त्यामुळे ता बी जरी भाताचा पडला तरी त्याचा काही उपयोग नसता. परंतु आपण जर रान असता तण असता तर कापून घेत नाही तर तसंच असतं, आणि कापला जरी तरी त्याचा का पुन्हा मोर येता फुलोर येतात आणि त्याचा बी पडलेला असता. तर जर असा बी असता ता या सगळ्या प्रोसेसमध्ये वातर क प आपण जो वातर करणार त्याच्यात जाळण जाता आणि आपली जी जमीन आहे ती स्व स्वच्छ होता, चांगली होता. आणि ह्याच्यात नंतर आपण जा पीक घेणार आहोत त्याचा बी टाकणार ताच बी रुजान येतं. त्यामुळे भाताचा पीक असा असता की त्या काढताना काढून पुन्हा दुसऱ्या ठिकाणी लावूचा लागतं, तेव्हाच त्या चांगला जीव धरता. तर त्या आपण काढताना त्याच्यात रान वगैरे येणार नाही आणि इला तरी कमी प्रमाणात येत. यासाठी ही भाजावळ करणे महत्त्वाचं असतं, कारण गवत ह्या आपल्या पिकापेक्षा इतर जर रान असतात त्या जोरदार वाढता, कारण त्या नॅचरल उगवलेला असता आणि त्यामुळे ता आपल्या पिकाशी सामना करू नये म्हणून त्याचा बी आधीच नष्ट केला जाता. त्यासाठी ह्यो वातर केलं जाता. वातर करताना व्हिडिओ करीन मी, तो तुमका दाखवीनच, तरी पण आता तुमची सुट्टी घेते. चला टाटा बाय बाय, उद्या भेटाय. आजचा काम झाला.